पंतप्रधान नरेंद्र मोदी वोट जिहादवरून आता आक्रमक झालेत. उत्तर प्रदेशमधील फर्रुखाबादच्या प्रचारसभेमध्ये समाजवादी पार्टीच्या नेत्या मरिया आलम यांनी स्थानिक उमेदवाराला मतदान करताना vote jihad करण्याचा सल्ला दिला. त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समाजवादी पार्टीसह इंडिया आघाडीवर टीका केली आहे.
बहुत जज्बाती ना होके, बहुत खामोशी के साथ एक साथ होके वोटों का जिहाद करो, क्योंकि हम सिर्फ वोटों का जिहाद कर सकते हैं और इस संघी सरकार को भगाने का काम कर सकते हैं.
मुस्लिम मतदारांना vote jihad करण्याचं आवाहन करणाऱ्या या आहेत समाजवादी पक्षाच्या नेत्या मरिया आलम खान. उत्तर प्रदेशमधील फर्रुखाबादमध्ये प्रचारसभेदरम्यान मुस्लिमांनी मतांचा जिहाद करून भाजपला पराभूत करावं असं वक्तव्य करत मरिया आलम खान यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय.
बहुत अकलमंदी के साथ, बहुत जज्बाती ना होके, बहुत खामोशी के साथ एक साथ होके वोटों का जिहाद करो, क्योंकि हम सिर्फ वोटों का जिहाद कर सकते हैं और इस संघी सरकार को भगाने का काम कर सकते हैं. बहुत शर्म आती है जब मैंने आज ये सुना कि कुछ मुसलमानों ने आज यहाँ पर बैठ के मुकेश राजपूत की मीटिंग कराई. मुझे लगता है समाज से उनका हुक्का पानी बंद कर देना चाहिए. इतने मतलबी मत बनो कि बच्चों की जिंदगियों से खेलो, हमारे बच्चों की जानों से खेलो. आज कितने लोग सी ए एन आर सी में जेलों में बंद हैं और आपको बता दूं, मुझे खुशी हो रही है कि उन बच्चों के कितने केसेस सलमान खुर्शीद साहब फ्री में लड़ रहे हैं. ये बहुत बड़ी बात है.
मरिया आलम खान यांच्या याच वोट जिहादच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समाजवादी पार्टीसह काँग्रेसलाही चांगलंच घेरलंय. त्यामुळं आधी love jihad, मग land jihad आणि आता वोट जिहादच्या वादावरून देशातील राजकारण चांगलंच तापलंय.
अब इंडी गठबंधन ने मुसलमानों से vote jihad करने को कहा है. अब बताइए, हमने love jihad सुना था, land jihad सुना था और vote jihad, और वो भी पढ़े लिखे मुसलमान के परिवार से बात आई है. इंडी गठबंधन का साफ कहना है कि सारे मुसलमानों को एकजुट होकर वोट देना चाहिए. इंडी गठबंधन ने लोकतंत्र के उत्सव में vote jihad की बात करके लोकतंत्र का भी अपमान किया है, संविधान का भी अपमान किया है.
दरम्यान मारिया आलम खान यांनी अपील केलेलं vote jihad नेमकं आहे तरी काय तेही समजून घेऊया. मुस्लिम समाजानं एकगठ्ठा ठरवून एखाद्या पक्षाविरोधात मतदान करणं म्हणजे vote jihad. मतदानाआधी बैठक घेऊन एकगठ्ठा मतदान कुणाला करायचं याचा निर्णय मुस्लिम बहुल गावांमध्ये केला जातो. ठरलेला निर्णय झुगारून कुणी दुसऱ्यालाच मतदान केलं तर त्या कुटुंबावर बहिष्कार टाकला जातो. आता भाजप आणि मोदींविरोधात vote jihad करण्याचं आवाहन करणाऱ्या या मरिया आलम खान नेमक्या कोण आहेत तेही पाहू.
मरिया आलम या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सलमान खुर्शीद यांच्या पुतणी आहेत. मारिया आलम उत्तर प्रदेशच्या समाजवादी पक्षाच्या नेत्या आहेत. मारिया आलम युपीतील फर्रुखाबादमध्ये सपाच्या उपजिल्हा प्रमुख आहेत. मारिया आलम खान यांचा वोट जिहादचा वाद ताजा असतानाच एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना भाजपचे आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांनी देखील याच मुद्द्यावरून वाद ओढवून घेतलाय. ईशान्येकडील राज्यातही अशा प्रकारे vote jihad केलं जातं. ईशान्येकडील राज्यांमध्ये मुस्लिम ठरवून vote jihad करतात. काही संघटना एकत्रित बसून कोणाला वोट द्यायचं ते ठरवतात. संघटनांनी ठरवल्याप्रमाणे मुस्लिम एकगठ्ठा मतदान करतात आणि मतदानाबाबतचा कलेक्टिव्ह डिसिजन म्हणजेच vote jihad असं शर्मांनी म्हटलंय. आता याच मुद्द्यावरून इंडिया आघाडीच्या नेत्यांनी हेमंत बिस्वा शर्मांवर हल्लाबोल केलाय.
कुणी कुणाला वोटिंग करावी किंवा न करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि जर एखादा समूह किंवा एखादं कुटुंब आम्ही कुणाला वोट करायचं हे एकत्रित बसून ठरवतही असेल तर मला नाही वाटत की त्यावर कुणी आक्षेप घेण्याचं कारण आहे. परंतु हेमंत बिस्वा आता भाजपमध्ये गेलेत आणि भाजपा ही तुकडे तुकडे गँगचा विचार पसरवणारी सगळ्यात मुख्य पार्टी आहे. त्यामुळे तो विचार, तो गुणधर्म, तो संस्कार आता बिस्वांमध्ये रुजला असला तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही.
सत्तेसाठी मस्त म्हणजे त्याला कायदा कळत नाही, त्याला सत्तेसाठी सत्ता ही सत्तेमुळे तो भामावलेला आहे, तो पागल झालेला असं म्हणता येईल. त्याच्यात तो पागलतः पूर्ण झालेला आहे. कारण घटनेनी मताचा अधिकार दिला, त्या मताला जर तुम्ही अशा पद्धतीनं एखाद्या धर्माला टार्गेट करून त्यांच्या मताचा अपमान करत असाल तर मात्र हा देशद्रोह आहे. हेमंता मिश्रावर त्यावर त्या पी सी एमवर.
एक म्हण आहे मुस्लिमामध्ये की एखादा नवीन मुसलमान झाल्यावर तो पाच वेळेस काय दहा वेळेस नमाज पडत असतो. तसा आता तो भाजपाच्या हुजरेगिरीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बोलतोय. वोटाचं आणि जिहादचा काय संबंध येतो? लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, तो कोणाला करावा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आज नवरा बायको एकमेकाचं ऐकत नाही, मतदानाला जातात, अशी स्थिती आहे. तर तुम्ही हिंदू मुसलमान करून कुठं मतदान होणार आहे? ज्याला जे करायचं ते करा.
पहिल्या दोन टप्प्यात देशभरात अपेक्षेपेक्षा कमी मतदान झालं. त्यामुळं तिसऱ्या टप्प्याआधी लोकसभा निवडणुकीचा प्रचार मूळ मुद्द्यांवरून भरकटवून हिंदू मुस्लिम अशा धार्मिक मुद्द्यांवर पोहोचला. आधी मंगळसूत्र, संपत्ती हडपण्याचा मुद्दा आणि आता वोट जिहादचा मुद्दा. मात्र याच धार्मिक मुद्द्यांच्या आधारे केल्या जाणाऱ्या मतांच्या ध्रुवीकरणाला जनता बळी पडणार की मतपेटीतून चोख उत्तर देणार हे चार जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news.